शिवाजी विद्यालय भर येथे वृक्षारोपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गरजवंताला दफ्तराचे वाटप करण्यात आले रिसोड तालुक्यातील श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भरजहांगीर येथे शालेय विद्यार्थ्यांना अमरावती विभागाचे लोकप्रिय शिक्षक आमदार माननीय किरणराव सरनाईक यांच्याकडून विद्यालयात गरीब होत करू गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय दफ्तराचे वितरण करण्यात आले वर्ग दहावी व बारावीच्या परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला मान्यवरांच्या हस्ते प्रांगणात वृक्षारोपण देखील करण्यात आले कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य महंत रमेश गिरीजी महाराज प्रमुख अतिथी मान्य डॉक्टर स्नेहदीप भैया सरनाईक संचालक शिवाजी शिक्षण संस्था वाशिम सचिव भिकाजीराव नागरे शाळा समितीचे संचालक डॉ श्रीराम गरकळ सौ गंगासागरताई चोपडे अशोकराव काष्टे वृक्षमित्र प्राचार्य गजाननराव मुलंगे रविभाऊ आढाव ज्येष्ठ पत्रकार डी पी जोशी अशोक चोपडे प्राचार्य बीजी काळे यांच्या हस्ते मा सरस्वती छत्रपती शिवाजी महाराज व शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव स्वर्गवाशी अप्पासाहेब सरनाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली उपस्थित मान्यवरांच्या विद्यालयाच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य बीजी काळेसर यांनी केले तर माननीय डॉक्टर निदीप बैया सरनाईक यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना वृक्षारोपण महत्व आपल्या भाषणातून समजावून सांगितले व उपस्थित विद्यार्थी यांनी वृक्षदिंडी काढून मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण केले व सोबतच शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील करण्यात आला कार्यक्रमाला सेवानिवृत्त डी पी जोशी सर्व शिक्षक शिक्षिका प्राध्यापक व शिक्षकोत्तर कर कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय दांडे यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुमारी शीतलताई देशमुख यांनी मानले आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणवाड हारू पाटील